Badlapur शहरामध्ये अक्षय शिंदे प्रकरणाच्या जखमा ताज्या असतानाच आणखीन एक घृणास्पद आणि संतापजनक प्रकार समोर आलाय. एका खाजगी शाळेमध्ये शिकणाऱ्या चार वर्षीय चिमुकलीवर व्हॅनच्या चालकानं अत्याचाराचा प्रयत्न केला. या सगळ्या प्रकारामुळे संतापाची लाट उसळली असून महिला आणि बालकांच्या सुरक्षेचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आलाय.
Badlapur शहर पुन्हा हादरलं. चार वर्षाच्या चिमुरडीवर अत्याचार, स्कूल व्हॅनच्या चालकाला अटक. आज पुन्हा एकदा Badlapur शहर हादरलंय, कारण पुन्हा एकदा एका नराधमानं चिमुकलीचं बालपण उद्ध्वस्त केलंय. बदलापुरातील एका खासगी शाळेत चार वर्षीय चिमुकलीचं लैंगिक शोषण करण्यात आलंय. मुलीला रोज स्कूल व्हॅनमधून घरी सोडणाऱ्या चालकानंच तिच्यावर अत्याचार केलाय. Badlapur पश्चिमेकडील एका खासगी शाळेत ही चार वर्षाची चिमुकली शिकत होती. ते नेहमीप्रमाणे दुपारी साडेबारा वाजेपर्यंत स्कूल व्हॅनमधून घरी परतली नाही. त्यामुळे मुलीच्या आईनं व्हॅन चालकाकडे फोन करून विचारणा केली. त्यानंतर साधारण दीड तासानंतर चिमुकली घरी आली. ती अत्यंत भेदरलेल्या अवस्थेत होती. तिच्या आईने तिच्याकडे विचारणा केली असता तिने घडलेला प्रकार आईला सांगितला. आरोपीनं चिमुकलीच्या गुप्तांगाला हात लावल्याचं तिने आपल्या आईला सांगितलं. त्यानंतर चिमुकलीच्या पालकांनी तात्काळ पोलीस ठाण्यात धाव घेतली. पोलिसांनी व्हॅन चालकाला अटक केली आणि गुन्हा दाखल केला.
मुलीच्या मुलीवर अतिप्रसंग करण्याचा प्रयत्न एका आरोपीने केलेला आहे. त्या अनुषंगाने Badlapur पश्चिम पोलीस स्टेशनमध्ये तात्काळ गुन्हा दाखल झालेला आहे. त्यातील आरोपी जो आहे तो आपल्या अटकेत आहे. त्याचबरोबर मुलींची जी वैद्यकीय चाचणी आहे त्या मुलीची वैद्यकीय चाचणी चालू आहे. सदरची घटना ही स्कूल व्हॅनमध्ये घडल्याची माहिती आपल्याला फिर्यादीकडनं मिळालेली आहे. प्रायव्हेट स्कूल व्हॅन होती ती. सदरची व्हॅन जी आहे ती त्या शाळेसोबत ॲग्रीमेंटमध्ये होती. त्या अनुषंगानं आपण पुढील चौकशी करून त्या अनुषंगानं पुढील कारवाई करत आहोत.
ही घटना समोर आल्यानंतर शहरात एकच खळबळ उडाली आहे. संबंधित स्कूल व्हॅनची तोडफोड करण्याचा प्रयत्नही करण्यात आलाय. या घटनेमुळे बदलापुरात तणावाचं वातावरण पाहायला मिळत आहे.
आम्हाला आज एक विषय Badlapur शहरातला असेल किंवा महाराष्ट्र सा- शासनाच्या अंतर्गत येणाऱ्या सर्व प्री स्कूल ज्या आहेत, खरं पाहायला गेलं तर प्री स्कूलला कुठल्याही प्रकारची मान्यता नाही आहे आणि हा प्रकार आम्हाला आज इथे पहिल्यांदा कळाला. म्हणजे गटशिक्षण अधिकाऱ्यांनी सरळ सरळ सांगितलेलं आहे की प्री स्कूल ज्या आहेत त्या आमच्या अखत्यारीत येत नाहीत, परंतु ही खूप दुर्दैवाची गोष्ट आहे. तर मग ह्या ज्या मुली आहेत, ज्या प्री स्कूलमध्ये शिकतात, ही मुलं जी आहेत, ह्यांना ज्या वेळेला फर्स्ट स्टँडर्ड, सेकंड स्टँडर्ड ह्या ज्या शाळांमध्ये घेतलं जातं त्यावेळेला ह्या शाळांचे सर्टिफिकेट वापरले जातात. मग ह्या प्री स्कूल जर त्यांच्या अखत्यारीत येत नसतील तर की ही खूप दुर्दैवाची गोष्ट आहे.
धक्कादायक बाब म्हणजे ज्या स्कूल व्हॅनमध्ये चिमुरडीवर अत्याचार झाला ती व्हॅन अवैधरित्या चालवली जात असल्याचं समोर आलंय. स्कूल बससाठी आरटीओचा परवाना नव्हता.
स्कूल बसमध्ये नियमानुसार महिला अटेंडंट ही नव्हती, तरीही शाळा प्रशासनानं या नियमांकडे दुर्लक्ष केलं. त्यामुळे शाळा प्रशासनावर देखील कठोर कारवाई करावी अशी मागणी केली जाते. बदलापूरकरांमध्ये संतापाची लाट उसळल्यानंतर प्रशासन खडबडून जागं झालंय. बालहक्क आयोग आणि शिक्षणाधिकाऱ्यांनी संबंधित शाळेत धाव घेतली आहे. सर्वच विभागाच्या अधिकाऱ्यांनी चौकशीचं सत्र सुरू केलंय.
ही घटना जी झालेली आहे ती अत्यंत दुःखदायक आहे, क्लेशदायक आहे. या घटनेचा सर्वप्रथम मी निषेध व्यक्त करतो. आम्ही या ठिकाणी विभागांसोबत आढावा घेत घेत आहोत. त्यामध्ये पोलीस विभाग पण होतं, शिक्षण विभाग पण आहे, शाळेच्या जे ओनर आहेत त्या पण इथं आलेल्या आहेत. घटनेची माहिती घेत आहोत.
जी संबंधित संस्था आहे ती शाळा नाही तर ती पूर्व प्राथमिक शाळा आहे आणि आपल्याकडं शालेय शिक्षण विभागाचं जे आम्हाला काम दिलेलं आहे एखाद्या घटनेला एखाद्या संस्थेला अधिकृत किंवा अनधिकृत ठरवण्याचं, ते आम्ही पहिलीपासून पुढच्या शाळांचं अनधिकृत असेल तर आम्ही घोषित करतो. अशा प्रकारे अंबरनाथ तालुक्यामध्ये मी आतापर्यंत दहा शाळांवर अनधिकृत म्हणून गुन्हा दाखल केलेला आहे आणि त्यापैकी तीन तीन शाळा बंद झालेल्या आहेत. कायद्याच्या ज्या तरतुदी आहेत माहिती बालकांचा शिक्षणाचा अधिकार दोन हजार नऊच्या, तर त्याच्यामध्ये जी हायेस्ट तरतूद दिलेली आहे सेक्शन अठरामध्ये की शाळा अनधिकृत शाळा सुरू करणं एक लाख रुपये दंड आणि त्याच्यानंतर प्रत्येक दिवसासाठी दहा हजार दंड आणि माननीय आयुक्त शिक्षण यांच्या निर्देशानुसार आम्ही त्यांच्यावर फौजदारी गुन्हा दाखल करतो.
ही खासगी शाळा अनधिकृत असल्याचंही सांगितलं जात आहे. त्यामुळे बदलापुरातील शिक्षण व्यवस्थेवरच मोठं प्रश्नचिन्ह निर्माण झालंय. या चौकशा दोषींचा शोध घेण्यासाठी आणि त्यांना कठोर शिक्षा देण्यासाठी आहेत की घटनेचं खापर दुसऱ्या कुणावर तरी फोडण्यासाठी, हा प्रश्न बदलापूरकरांना पडलाय.
मानसिक विकृतीतून अशा पद्धतीची घटना काही ठिकाणी घडत असते. ह्या संदर्भात ऑलरेडी पोलीस प्रशासन सजग असून लक्ष ठेवून असतं, परंतु तरी देखील ही घटना ह्या ठिकाणी झालेली आहे. सदर गुन्हेगाराला अटक देखील त्या ठिकाणी करण्यात आलेली आहे. प्रकरणाची विस्तृत चौकशी करून संबंधितांवर संपूर्ण प्रकरणावर योग्य ती कारवाई करण्यात येईल.
आणि त्या घटनेमध्ये अतिशय माणसाला माणुसकीला काळीमा फासणारी घटना आहे आणि त्याच्यामध्ये जे आरोपी आहेत त्यांना अरेस्ट झालेली आहे. त्याच्यामध्ये फास्ट ट्रॅकवर केस घेऊन त्याला चांगली म्हणजे त्याला चांगली म्हणजे त्याला कडक शिक्षा म्हणजे त्याला फाशीच लागली पाहिजे ना. असे जर कृत्य करायला लागले तर अगोदरच्या वेळेस ते निर्णय झाला होता चांगला, म्हणजे कठोर शिक्षा, कठोर शिक्षा.
ऑगस्ट दोन हजार चोवीस मध्ये अशाच एका घटनेनं Badlapur हादरलं होतं. त्यावेळी आरोपी अक्षय शिंदेचा संशयास्पद एन्काउंटर करण्यात आला. मात्र या घटनेनंतर पोलीस प्रशासन आणि शिक्षण विभागानं मुलींच्या सुरक्षेसाठी कोणतीच ठोस पावलं उचलली नाहीत. त्यामुळे सरकार आणि पोलीस प्रशासनाच्या कारभारावरही संताप व्यक्त केला जातोय.
बदलापूरमधील छोट्या बालिकेवर अत्याचार होण्याची ही दुसरी घटना आहे. यापूर्वी अगदी छोट्या आणि कोवळ्या बालिकेवर अत्याचार झाल्याची घटना होती. त्यातील आरोपींना संरक्षण देण्याचं कामच सरकारने केलं असं माझा थेट आरोप आहे. आणि नंतर त्याला कोआप मेंबर, म्हणजे मला कळत नाही की त्याची शिफारस जो सह आरोपी होता यापूर्वीच्या घटनेमध्ये त्याला स्वीकृत सदस्य म्हणून झालं, तो झाला, पण नंतर तर काय झालं सगळ्यांना माहिती आहे. बोंबाबोंब झाली, आरडाओरड झाली, सत्ताधाऱ्यावर आसूड ओढल्या गेले.
ही घटना गंभीरच आहे. मागच्याही बदलापूरची घटना प्रचंड गंभीर होती. त्यावर सरकारने तात्काळ दखल घेऊन ज्या ज्या क्रूरकर्म्यावर कारवाई केली, आत्ता जो काही क्रूरकर्म असेल त्याच्यावरही सरकार म्हणून जे काही आमची ॲक्शन आहे त्याला सुटू नये, त्याच्यात अंतिम त्याला शिक्षा व्हावी, त्याला त्याला शासन व्हावं याकरता पोलीस आपलं काम करेल. पण निश्चितपणे घटना दुर्दैवी आहे. या घटनेमध्ये अजून जास्त कडक कारवाई करण्याचे त्या ठिकाणी गरज आहे आणि माननीय मुख्यमंत्री आणि शासन यामध्ये लक्ष टाकतीलच आणि आम्ही त्या ठिकाणी लक्ष टाकू.
चिमुकलीवरील अत्याचारामुळे बदलापूरचं वातावरण पुन्हा एकदा तापलंय. अशा प्रकारचं कृत्य करणाऱ्यांवर कठोरात कठोर शिक्षेची तरतूद व्हावी, जेणेकरून अशी कृत्य थांबतील अशी नागरिकांची मागणी आहे. मात्र आता तरी प्रशासनाला जाग येणार का हा प्रश्न कायम आहे. Amjad Khan, N D T V Marathi, Badlapur.